जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल, तर रिव्हिजनसाठी बी कामाला येईल. तर चला सुरू करूया, वेळ न वाया घालवता. तर पहिला प्रश्न आहे, विजयस्तंभ कोठे स्थित आहे? कोणत्या ठिकाणी आहे विजयस्तंभ? तर चित्तोडगड. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. दुसरा प्रश्न, Pick the synonym for the word obstinate. ऑब्स्टिनेटचा अर्थ काय होतं? जिद्दी. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्टबॉर्न. यालाच काय म्हणतात? हट्टी. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणता अन्नधान्य पीक भारतातील पीक क्षेत्रात सर्वात मोठे भाग व्यापते? कोणतं पीक व्यापते? तर तांदूळ. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्दलेखन असलेला शब्द ओळखा. कोणता आहे? तर याच्यात वेलांटी वगैरे पाहून घ्या. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, भाषिक. बा पहिली वेलांटी शीख. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची बरोबर जोडी ओळखा. विरुद्धार्थी शब्द दिलेला आहे, त्यातून बरोबर कोणती जोडी आहे ते सांगायचे आहे. तर काही समानार्थी पण दिलेले आहे त्यात, तर आपल्याला विरुद्धार्थीची बरोबर जोडी सांगायची आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, इलाज ना इलाज. ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय पोषण संस्था National Institute of Nutrition dash dash येथे स्थित आहे. कोणत्या राज्यात आहे नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन? तर ही आहे हैदराबाद या ठिकाणी. ऑप्शन क्रमांक डी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, उथळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. उथळ याचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? खोल. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, वेदाकडे परत जा अशी घोषणा कोणी दिली? कोणी दिलेली वेदाकडे परत जा? खूपदा विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सांगितलेलं आहे की वेदाकडे परत जा. पुढचा प्रश्न, पुढील शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडा. चांगला धष्टपुष्ट पण बुद्धीने मंद असा मनुष्य. काय असेल याचा उत्तर? शुभ. ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी विरुद्धार्थी शब्दाची चुकीची जोडी ओळखा. चुकीची जोडी कोणती आहे विरुद्धार्थी शब्दाची ते सांगायचं आहे. तर यात चा आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, वार असूर, ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात उल्कापातामुळे तयार झालेले खालीलपैकी कोणते सरोवर आहे? कोणतं सरोवर तयार झालेले आहे उल्कापातामुळे महाराष्ट्रातील? तर लोणार सरोवर, ऑप्शन क्रमांक ए याचा करेक्ट आन्सर असेल. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून समवर्ती सूची घेतली आहे? कोणत्या देशाकडून घेतलेली आहे समवर्ती सूची? तर ऑस्ट्रेलिया या देशाकडून समवर्ती सूची घेण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक सी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, मालिकेतील रिकामी जागा भरा. मित्रांनो, लॉजिकचा प्रश्न आहे, तुम्हाला येत असेल तर तुम्ही कमेंट करा याचा आन्सर. तर कसं सोडवणार आहे तर पहा, ABCD असे काही सिरीज दिलेले, ए नंतर बी घेतलेलं आहे, बीच्या नंतर ई, ईच्या नंतर सी, या डॅश जागेवर काय येणार ते सांगायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर ऑब्झर्व केलं सिरीजला तर प्रत्येक एक सोडून वॉवेल्स घेतलेले आहे. A E I O U हे आपले वॉवेल्स आहे क्रमाने. तर एच्या नंतर एक सोडून ई घेतलं सेकंड प्लेसला, तसंच एक सोडून I in, नंतर एक सोडून ओ आणि त्यानंतर एक सोडून यू. तर रिकाम्या जाग्यात ठिकाणी काय येणार? I, A E I. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी. पुढचा प्रश्न, काश्मीरी हंगुल लाल हिरण फक्त डॅश डॅश येथे आढळतो. कोणत्या ठिकाणी आढळते काश्मीरी हंगुल लाल, त्यालाच लाल हिरण असे म्हणतात. तर हे आढळते दचिंगम वन्यजीव अभयारण्य, ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतातील पुढील राज्यापैकी कोणते राज्य केशरचे सर्वात मोठे उत्पादक आहे? केशरसाठी सर्वात मोठे उत्पादक करणारा भारतातील कोणतं राज्य आहे? तर ते आहे जम्मू आणि काश्मीर. ऑप्शन क्रमांक बी याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशीच कंटिन्यू सिरीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ सिरीज कंटिन्यू दररोज एक व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर मित्रांनो, सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.